आणि दिल्लीतनं एक मोठी बातमी येते, congress आपच्या आघाडीसाठी पवारांनी शिष्टाई केली असं कळतंय. आपनं पवारांमार्फत तीन राज्यातील प्रस्ताव पाठवला. दिल्लीत आपल्याला पाच जागा हव्यात, काँग्रेसला दोन देणार आहे, पंजाबमध्ये काँग्रेसला दहा, आपल्याला हव्यात पाच, हरियाणात काँग्रेसला चार तर आपला दोन, असा एकूणच प्रस्ताव जो आहे तो पाठवलेला आहे. मात्र या सगळ्यासाठी आपण बघतोय sharad pawar हे शिष्टाई करतायत, हे विशेष. वैशाली मालेवार माझे सहकारी आपल्या सोबत आहेत दिल्लीतनं. वैशाली, आपण बघितलं अनेक घटना घडत असतात, त्यामध्ये पवारांचा हात असतो असं सांगितलं जातं, इथं देखील मध्यस्थी शिष्टाई करण्याचा प्रयत्न.
अगदी वैभव, aam aadmi party, अरविंद केजरीवाल आणि congress यांच्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून चर्चा सुरू आहे की कशा प्रकारे युती केली जाईल आणि जागांचा वाटप केला जावा. शीला दीक्षित यांच्याकडनं विरोध झाला. अनेक म्हणजे काँग्रेसमध्ये दोन फूट आहे याच्यामध्ये की काही लोक याच्या पक्षात आहेत की युती झाली पाहिजे, काहींचं म्हणणं आहे की युती होऊ नये. पण शेवटी आता sharad pawar यांना कुठेतरी आता मध्यस्थी करावी लागत आहे. आणि आज जेव्हा sharad pawar यांच्या घरी बैठक झाली त्या बैठकीत काही जे ऑप्शन आहे ते दिले गेले. त्यात आम आदमी पक्षाला जे आहे तीन राज्यामध्ये त्यांनी आपले प्रस्ताव मांडलेले आहे की कसं युती होऊ शकते, जागांचं वाटप कसं होऊ शकते. तर दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाला पाच आणि काँग्रेसला दोन जागा दिल्या जाव्या, पंजाबमध्ये काँग्रेसला दहा आणि आम आदमी पक्षाला पाच, तिथेच हरियाणाला काँग्रेसला चार आणि आम आदमी पक्षाला दोन अशा जागा वाटप केल्या जाव्या अशी जो प्रस्ताव आहे तो sharad pawar यांच्यासमोर मांडण्यात आलेला आहे. आणि कुठे ना कुठे प्रयत्न सुरू आहे की हे युती व्हावी, कारण एकटं आता आम आदमी पक्ष दिल्लीमध्ये किंवा बाकी जे दोन राज्य आहे पंजाब आणि हरियाणा तिथं जिंकू शकत ना congress एकटी जिंकू शकत, असं एक इमेज तयार होता येत ना आणि त्यामुळे ही युती केली जावी असं म्हण असं प्रयत्न सुरू आहे.
नक्कीच
मात्र जर बघितलं वैभव तर काँग्रेसच्या आतमध्ये जे वरिष्ठ नेते आहेत, शीला दीक्षित सारखे जे वरिष्ठ नेते आहेत ते कुठेतरी नाराज आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे युती होऊ नये, कारण अनेक जे कार्यकर्ते आहेत ते आम आदमी पक्षाच्या युतीच्या पक्षात नाही आहेत.
नक्कीच वैशाली, नक्कीच वैशाली, धन्यवाद या माहितीसाठी. पुन्हा तुमच्याकडे येऊ, तुमच्याकडनं अपडेट्स आम्ही घेऊ. मात्र आपण बघतोय sharad pawar शिष्टाई करतात या सगळ्यामध्ये आणि दिल्लीमध्ये खास करून congress आणि आपची युती होण्याची शक्यता.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.